आणला का? बघू इकडं. बाप्पा बाहेर गेलेत काही काय काम आधी कुठं ना. हा, ते किती माग चोरी झेंडूबाम.
दमाने.
चोळा लागलं की कोण चोळतंय का? तर चोळा लागलं. एवढी माया करून बी बाई माणसं आहोत. मला बोलायचं वापस बोलायचं म्हणजे चोळत नाही डोकं का नाही? अचानक डोकं दुखायलं बा.
मी चोळत नाही का तुमचं डोकं?
चोळतीच ना, म्हणून चोळा लागतंय ना, म्हणजे फिटामिट होती. मी तुझ्या चोळतो डोकं, टीव्ही बघून मला तरी बघायची का नाही?
बस झालं.
काय झालं, टीव्ही बघत आहो का सांगून बी? हा, होय. अय, काय झालं टीव्ही?
नाही बघायले व.
नाही बघायला वाटत कमी.
नाही.
हा, शहाण दिसायचं म्हणजे चोळा चोळा म्हणून कवर बी लागले का काय बी म्हणाय. आता राहायला पाहिजे की इतक्या वेळ झालं चोळा लागले.
नाही राहिलं.
हा, झोपा झोपा रे झोपा झोपा रे झोपा. नको इथं झोप, इथं झोप. उठ उठ लवकर. हा, उठ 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 उठ.
नको.
का व टीव्ही कशाला बघता व? हा?
नाही बघणार.
नाही बघ, नाही बघायची नाही टीव्ही. ते लय बघितलं का डोकं दुखत असतं या, नजर कमजोर होती या. हा हा, काय हो बघते का?
नाही.
हा.
नाही ग बसावायला.
उठ मग जा गबासा, म्हणजे तू तू मलाच गबासा. उठ मग इथलं जा, माझ्यापाशी बसनो. उठ.
तुम्हीच बसला माझ्यापाशी.
का बसलोय? जाऊ का बाहेर पावसाचं हिंदू का पावसामध्ये जाऊ?
जावा.
थांब, सग सग जाऊ दे. माया करून मला लावायचं, माया करून मला लावायचं, जातो. जाऊ का बाहेर जाय? हा, होय,
जावा.
जा. माया करून बी आहेच ना खोटडी. होय, हसायला लागले तोंडवरी करून. कुठे जाऊ पावसाचं? हा, पाऊस आहे मरणाचं चालू. मग कशाला जाऊ मी? मी बी झोपतो जाऊन, तुझ्या नादाला नाही लागून जाणार.
तुम्ही झोपाय.
जेवण कर की.
झोपायचं.
कशा नाही झोप? जेवण बिवण केलेलं दिसायला लागले. हा हा, इकडे बघ, तोंड बघ.
जेवले की मग मी.
जेवलीस का? मग काय होईल, झोप दुख अंग सुस्तावलं असेल. आता पावसाचं काय काम नाही, काय नाही, ते खाल्लं आणि डोकायला असेल डोकं का नाही टीव्ही बघून. हा.
हो, बसायचं.
मला झोळायला लावायला लागली लगे. जा मधी पड शहाणे जा.
बसा.
मी तुम्हाला काय वाटलं, डोकं दुखायला म्हणलं उपाशी आहेस काय की, मला वाटलं उपाशी आहेस.
नाही जेवले मी.
जेवले? झोपा झोपा, अवघं म्हणतं झोपा झोपा झोपा, आराम करा आराम करा, हा आराम करा. मॅडम चमचा चोळा लागेल मॅडम.
चिमटा घ्यायला आणि बसायला.
बरं बरं, हा नीट चोळतो मॅडम. हा हा, बस का, असं का? आ ठीक आहे, हो कर तिकडे जापाय जा जापाय जा का?
हो. जावा.
काय लागली का तसं करायला सकाळपासून? हा.
डोकं दुखायले व.
काय डोकं दुखायला लागले पावसामध्ये तर काय भिजत आहो की तुला डोकं दुखायला लागले म्हणतीस होय?
नाही भिजले.
हा, मग कशाने दुखायले?
असं दुखायले.
मग झेंडू लावा, झोपावं घरामध्ये. हे पाऊस आहे दिवस रात्र चालू, हा पावसामध्ये जाती येते सारखं. हा होय.
चला तुम्ही चोळा मग.
काय?
तुम्ही चोळा की.
काय मग चोळ नाही का आतापर्यंत? चोळलायस की मानाचं. हा, काय झालं केव्हा दुखायला? अचानक अचानकच दुखायले का? झेंडू आणतेस का घरातून? आणते घरातून?
हम्म.
टीव्ही दुखायला असेल, टीव्ही बघायची दिवस रात्र, टीव्ही बघून दुखायले. हा.
नाही बघणार झाले तुम्ही.
काय नाही, उठल्यापासून बघतेस ना, 8 वाजल्यापासून टीव्ही टीव्ही असं मुंडकं जवळ घेतीस टीव्हीच्या, खुर्ची टाकायची तिथं बसायचं आणि बघायचं. त्याशिवाय तुला येड आहे का काय? टीव्ही बी जास्त बघायचा नको ग. मला कसला लागला चष्मा?
नाही बघत व.
हा, मग कशाने दुखायलंय? हा, मग काय हात का? काय बोलती, हात दुखायला, डोकं दुखायला, चलावं लागेल ना मला. काय जा झेंडू बाम घरातून जा, लावतो चढवतो जा.
चला तुम्ही मग मध्ये.
हा.
तुम्ही चोळा मग.
मग चोळतो की आणून दे मला. जा जा लवकर.
आणा की जावा तुम्ही.
कुठे जा, आण लवकर, लवकर घेऊन ये.
चला आणते.
आधी कुठं ना काय करायचा. आणला का?
आणला.
बघू इकडं.
तुझे पप्पा काय कुठे गेले ना?
बाप्पा बाहेर गेले काय काय कामाला.
काम करने वाले मजदूरों का एसडीआरएफ टीम ने सुरक्षित ये मजदूर शिवनाथ नदी की
आधी कुठं ना. हा, ते किती माग चोळदी झेंडू बाम.
टीम ने
दमाने.
चोळा लागलं की कोण चोळतंय का? तर चोळा लागलं. एवढी माया करून बी बाई माणसं आहोत. मला बोलायचं वापस बोलायचं म्हणजे चोळत नाही डोकं का नाही? अचानक डोकं दुखायलं बा.
मी चोळत नाही का तुमचं डोकं?
चोळतीच ना, म्हणून चोळा लागतंय ना, म्हणजे फिटामिट होती. मी तुझ्या चोळतो डोकं, टीव्ही बघून मला तरी बघायची का नाही?
बस झालं.
फैसला आया है. सुप्रीम कोर्ट ने दोबारा परीक्षा की मांग करने वाली याचिका
काय झालं, टीव्ही बघत आहो का? सांगून दे. हा, होय. अय, काय झालं, टीव्ही?
नाही बघायले व.
नाही बघायला वाटत कमी.
नाही.
हा, शहाण दिसायचं म्हणजे चोळा चोळा म्हणून कवर बी लागले की काय म्हणाय. आता राहायला पाहिजे की इतक्या वेळ झालं चोळा लागले.
नाही राहिलं.
हा, झोपा झोपा रे झोपा, झोपा रे झोपा. मग इथं झोप, इथं झोप. उठ उठ लवकर. हा, उठ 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 उठ.
नको.
का व टीव्ही काय बघता व? हा.
नाही बघणार.
नाही बघ, नाही बघायची नाही टीव्ही. ते लय बघितलं का डोकं दुखत असतं या, नजर कमजोर होती या. हा हा, काय हो, बघते का?
नाही.
हा.
नाही ग बसावाला.
उठ मग, जा गबासा. म्हणजे तू तू मलाच गबासा. उठ मग इथलं, जा माझ्यापाशी बसनो. उठ.
तुम्हीच बसला माझ्यापाशी.
का बसलोय? जाऊ का बाहेर पावसाचं? हिंडू का पावसामध्ये जाऊन?
जावा.
थांब, सग सग जाऊ दे. माया करून मला लावायचं, जातो. जाऊ का बाहेर जाय? हा, होय.
जावा.
जा. माया करून बी आहेत ना खोटडी. होय, हसायला लागले तोंडवरी करून. कुठे जाऊ पावसाचं? हा, पाऊस आहे मरणाचं चालू आणि कशाला जाऊ मी? मी बी झोपतो जाऊन, तुझ्या नादाला नाही लागून जाणार.
मी झोपाय.
जेवण कर की.
झोपायचं मला.
कशा नाही झोप? जेवण बिवण केलेलं दिसायला लागले. हा हा, इकडे बघ, तोंड बघ.
जेवले की मग मी.
जेवलीस का? अन मग काय होईल? झोप दुख, अंग सुस्तावलं असेल. आता पावसाचं काय काम नाही, काय नाही. ते खाल्लं आणि डोकायला असेल डोकं का नाही टीव्ही बघून? हा.
हो, बसायचं.
मला झोळायला लावायला लागली लगे. जा मधी पड शहाणे जा.
बसा.
मी तुम्हाला काय वाटलं, डोकं दुखायला म्हणलं उपाशी आहेस काय की? मला वाटलं उपाशी आहेस.
नाही, जेवले मी.
जेवणे. हं, झोपा झोपा. अवघं म्हणतं झोपा झोपा झोपा, आराम करा आराम करा, हा आराम करा.
सुप्रीम कोर्ट के फैसले के बाद नीट के लिए अब री टेस्ट तो नहीं होगा, लेकिन
मॅडम चमचा चोळा लागेल मॅडम.
चिमटा घ्यायला आणि बसायला.
बरं बरं, आज नीट चोळतो मॅडम. हा हा, बस का असं का? आ ठीक आहे, हो कर तिकडे जाप आहे, जाप आहे.
हो. जावा.
हो का?
इस घड़ी की बड़ी खबर.